Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या चॅनलवर समाजसुधारक नावाने एक सिरीज चालू केली आहे आणि या समाजसुधारक सिरीजमध्ये टप्प्याटप्प्याने आपण सर्व जे महत्त्वाचे समाजसुधारक आहेत ते कव्हर करत आहोत. सोबतच त्यावर आजपर्यंत कशाप्रकारे प्रश्न विचारले गेलेले आहेत एम पी एस सीमध्ये, combined एक्झाममध्ये, सरळ सेवा एक्झाममध्ये किंवा इतर ज्या काही प्री मेन्स एक्झाम असतील त्यामध्ये कशाप्रकारे समाजसुधारकांवर प्रश्न पडलेले आहेत त्यासुद्धा गोष्टी आपण काय करत आहोत तर यासोबतच म्हणजे शिकत आहोत. तर यामध्ये समाजसुधारकांमध्ये टप्प्याटप्प्याने एक एक समाजसुधारक आपण कव्हर करत आहोत. तर आजचे समाजसुधारक आपले कोण आहेत तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल आपल्याला परीक्षाभिमुख माहिती घ्यायची आहे. परीक्षाभिमुख हा शब्द का वापरते कारण माहिती खूप सारी आहे, प्रत्येक पुस्तकामध्ये वेगवेगळ्या रेफरन्समध्ये भरपूर आपल्याला माहिती भेटते, परंतु परीक्षेमध्ये नेमका काय अप्रोच असतो, त्या परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात त्या ओरिएंटेड आपण लेक्चर घेत असतो. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा समाजसुधारक आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. सोबतच बाकीच्या सिरीज ज्या आहेत आपल्या पेंडिंग आहेत त्यासुद्धा आपल्याला कव्हर करायच्या आहे. तर ज्या जसे समाजसुधारक आपण ही सिरीज कंटिन्यू होईल त्याच्यानंतर आपण एक एक सिरीज काय करू अपडेटेड करत जाऊ. आणि समाजसुधारक कव्हर झाल्यानंतर आपलं जे टेलिग्राम चॅनल आपण आता सुरू केलं आहे त्यामध्ये आपण एक पूर्ण लेक्चर म्हणजे पूर्ण समाजसुधारक जेव्हा कव्हर होतील तेव्हा त्याच्यावर आपण एक क्विज घेण्याचा प्रयत्न करू. म्हणून आजपर्यंत तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर आता नक्की करून घ्या. सोबतच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस नक्की करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. आणि ज्या काही सिरीज आहेत त्याची लिंक तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही चॅनलला भेट द्या, त्यामध्ये प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला लिंक मिळतील. नाहीतर तुम्ही या लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये बघा, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला बाकीच्या लेक्चरच्यासुद्धा लिंक मिळतील. तर बघा आजचे आपले समाजसुधारक कोण आहेत, दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. तर त्यांच्याबद्दल आज आपल्याला डिटेल माहिती घ्यायची आहे. मी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा मित्रांनो, दादोबा पांडुरंग तर्खडकर आहे यांचा कार्यकाळ आपण जर बघितला तर अठराशे चौदा ते अठराशे ब्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ आहे. तर जन्म यांचा जन्म कुठे झालेला आहे तर नऊ मे अठराशे चौदा रोजी मुंबई या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं मूळ गाव कोणतं आहे तरखड हे त्यांचं मूळ नाव गाव आहे. कुठे येत होतं हे तर वसई, जिल्हा ठाणे या ठिकाणी येत होतं. ओळख काय म्हणून ओळखलं जाते यांना? मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. आता मराठी भाषेचे पाणिनी म्हणून का ओळखले जाते हे तुम्हाला समोर क्लिअर होईल. बघा त्यांनी काही सभा स्थापन केल्या आहेत, त्या सभामध्ये प्रामुख्याने प्रश्न पडलेला आहे. तर मानव धर्मसभा आहे अठराशे चौवेचाळीसची, सुरत या ठिकाणी स्थापन केली होती. परमहंस सभा आहे. आता परमहंस सभा ही जी होती गुप्त संघ संघटना होती किंवा सभा होती. तर याबद्दल दोन डेट आहे, कुठे कुठे म्हणजे कुठे कुठे रेफरन्समध्ये अठराशे अठ्ठेचाळीससुद्धा आहे आणि कुठे कुठे अठराशे एकोणपन्नाससुद्धा आहे.
मी परत सांगते की परमहंस सभा याबद्दल वेगवेगळ्या रेफरन्समध्ये, वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये वेगवेगळे संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात. कुठे डेट अठराशे अठ्ठेचाळीससुद्धा आहे, कुठे अठराशे एकोणपन्नाससुद्धा आहेत. कारण बरेच विद्यार्थी मित्र नंतर कमेंट करतात की यामध्ये अशी अशी डेट असते आहे किंवा, तर म्हणून मी काही गोष्टी आधीच क्लिअर करते. आणि असं काही नाही, तुम्हाला कुठेतरी चूक दिसली किंवा आढळली तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून आपण ते काय करू, पिन करू किंवा त्यामुळे इतरांचं नुकसान व्हायला नको. तर यामध्ये समोर आपण बघतो, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इंग्रजांनी त्यांना राव बहादूर या पदवीने सन्मानित केलं होतं. आता त्यांनी का बरं असं केलं असेल, मग त्यामागे काही ना काही कारण असेल. तर मग कारण काय, तर अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल. सगळ्यांना ह्या गोष्टी माहितीच असेल अठराशे सत्तावन्नबद्दल. आणि असल्या नसल्या तरी आपण समोर अठराशे सत्तावन्नच्या उठावावर एक संपूर्ण डिटेलपणे लेक्चर घेऊ. ते तुम्हाला M P S C combine कुठल्याही प्रकारची एक्झाम द्या, त्या पोलीस भरती त्यामध्ये प्रामुख्याने त्यावर प्रश्न असतात. तर कुठल्याही प्रकारची एक्झाम द्या, त्यावर अठराशे सत्तावन्नच्या उठावावर प्रश्न असतात. तर लेक्चर आपण समोर घेऊ. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये काय केलं होतं, त्यावेळेस ते जावरा संस्थानामध्ये का म्हणजे शिक्षक म्हणून नोकरी करत होते आणि भिल्लांनी बंड केलं होतं अठराशे सत्तावन्नच्या उठावात. त्यावेळेस ते त्यांनी कौशल्याने मोडून काढलं आणि त्यासाठीच गौरव म्हणून इंग्रजांनी त्यांना राव बहादूर ही पदवी काही पदवी दिली होती, पदवीने सन्मानित केलं. म्हणूनच प्रश्न विचारला गेलेला आहे की भिल्लांचं बंड कौशल्याने मोडून काढणारे समाजसुधारक ज्यांना राव बहादूर पदवीने सन्मानित केलेलं आहे असे समाजसुधारक कोण, तर कोण आहेत, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे आहेत. आता ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. समोर आपण बघतो त्यांचे शिक्षण काय झालं, तर तर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांचं शिक्षण झालं. शिक्षण पूर्ण करून ते जावराच्या नवाबाचे शिक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलं. आता त्यांच्याबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की मराठी व्याकरण आहे, मराठी टीका व मराठी आत्मचरित्र या तीन क्षेत्रात त्यांना आद्यत्वाचा मान मिळाला, म्हणूनच ते मराठी भाषेचे पाणिनी म्हणून गौरवास पात्र ठरले. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे combined प्रिलिम्स दोन हजार एकोणीसचा हा प्रश्न आहे की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू कोण होते. तर आपल्याला माहिती आहे की भास्कर पांडुरंग तर्खडकर हे त्यांचे बंधू होते. तसेच डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर आहे हे सुद्धा त्यांचे बंधू होते. म्हणजे हे तीन बंधू होते. तर भास्कर पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल जर आपण माहिती घेतली तर आपल्याला समजते की जहाल मतवादी ते होते. प्रामुख्याने जर विचारात घेतलं तर वसाहत विरोधी विचारांचे आद्य प्रवर्तक होते आणि बॉम्बे गॅझेटमधून ते एक हिंदू नावाने लेखन करत असत. काय म्हटलं मी, तर बॉम्बे गॅझेटमधून एक हिंदू नावाने लेखन करत असत. ते याआधी एक प्रश्नसुद्धा विचारला गेला आहे, तर हिंदू लेडी नावाने कोण लिखाण करत असे, मी हे तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे स्त्री आहे, ती स्त्री कोण आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय विचारला, हिंदू लेडी नावाने कोण लिखाण करत असे आणि ती स्त्री कोणती आहे, म्हणजे स्त्री समाजसुधारक कोण आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर इथे महत्त्वाची गोष्ट आपण भास्कर पांडुरंग तर्खडकर आहे म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू आहेत त्यांच्याबद्दल बघत होतो की ते जहाल मतवादी विचारांचे होते.
वसाहत विरोधी विचाराचे आद्य प्रवर्तक होते. बॉम्बे गॅझेटमधून एक हिंदू नावाने त्यांनी काय केलं आहे, लिखाण केलं आहे आणि ब्रिटिश शासनावर ते कडक शब्दात टीकासुद्धा त्यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण भास्कर पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल बघितलं. तर समोर आपल्याला डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल पाहायचं आहे. तर ते प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. ग्रँट मेडिकल कॉलेजमधून त्यांनी पदवी घेऊन ते बाहेर पडलेले आहेत. तर बॉम्बे गॅझेटमधून त्यांनी काय केलं, ब्रिटिश शासनावर टीका केली आहे आणि टीका अशी होती की ब्रिटिश हे दरोडेखोर पेंढाऱ्यापेक्षा वाईट व दुप्पट दुटप्पी आहेत असं कोण म्हटलं होतं किंवा कोणी म्हटलं होतं, तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर आहेत यांनी ब्रिटिश शासनाबद्दल म्हटलं होतं. तर अशा प्रकारे आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत त्यांच्या आजूबाजूची माहिती घेतली, म्हणजे त्यांचा अल्पपरिचय समजून घेतला. आता प्रत्येक सभेबद्दल आपल्याला डिटेलपणे समजून घ्यायचं आहे, म्हणजे परीक्षाभिमुख समजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण मानव धर्म सभा आहे त्याबद्दल समजून घेऊ. तर बघा, मानव धर्म सभा आहे त्याची स्थापना कधी झाली, तर बावीस जून अठराशे चौवेचाळीस. ही डेट महत्त्वाची आहे, लक्षात असायला पाहिजे का, तर हो लक्षातच असायला पाहिजे. बावीस जून अठराशे चौवेचाळीसमध्ये कुठे झाली यावर सुद्धा प्रश्न विचार म्हणजे प्रश्न विचारले गेले आहेत, सुरतला की मुंबईला, तर पर्टिक्युलरली माहिती असायला पाहिजे. मानव धर्म सभा बावीस जून अठराशे चौवेचाळीस सुरत या ठिकाणी. तर कोणी स्थापना केली, दादोबा पांडुरंग आणि दुर्गाराम मंछाराम, यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. तर याचा उद्देश काय होता, मानव धर्म सभा कशासाठी स्थापन केली होती, तर विश्वधर्म व बुद्धी प्रामाण्य यावर आधारित ही संस्था होती, म्हणजे सभा होती. तर यामध्ये आपण बघतो तत्व काय होती याची, जातीभेद पाडू नये, व्यक्तींना विचाराचे स्वातंत्र्य असावे, ईश्वर भक्ती हाच खरा धर्म आहे, ईश्वर निराकार आहे, एकच आहे आणि पूजनीय आहे, नित्यकर्म विवेकानुरूप असावे, व्यक्तीचे श्रेष्ठत्व गुणांवर अवलंबून असते, कर्मावर नव्हे. समोरची महत्त्वाची सभा आहे परमहंस सभा. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुंबई येथे दादोबा पांडुरंग यांनी परमहंस सभा स्थापन केली होती आणि या सभेचे जे कार्य आहे ते गुप्तपणे चालत असे. सभेचे प्रवर्तक कोण कोण होते, यामध्ये रामचंद्र बाळकृष्ण जयकर आहेत, भिकोबा दादा चव्हाण आहेत, तसेच लक्ष्मण शास्त्री हडबे आहेत, हे त्याचे काय होते तर प्रवर्तक होते. तर यामध्ये आपण बघतो परमहंस सभा आहे त्यावर कुणाचा प्रभाव होता, तर ख्रिश्चन धर्माचा या सभेवर प्रभाव होता. तसं जर बघितलं तर प्रार्थना समाज आहे, तसेच सत्यशोधक समाज आहे. म्हणजे परमहंस सभेचे नव्या परिस्थितीमधील जे काही पुनरुत्थान ज्या काही सभा असतील त्या आपण प्रार्थना समाजाला किंवा सत्यशोधक समाजाला म्हणू शकतो. तर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही गुप्तपणे चालायची याबद्दल सांगितलं मी तुम्हाला. म्हणजे यामध्ये जे काही दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत ते सभांना हजर राहत नसत, पण जगद्वासी आर्य, काय म्हटलं, जगद्वासी आर्य या नाव या टोपण नावाने लिहिलेले धर्मविवेचन नावाचे हस्तलिखित जे आहे ते सभासदांना वाचायला देत असत. म्हणून धर्मविवेचन यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे.
ज्याप्रमाणे आपण इथे आता धर्मविवेचन याबद्दल बघितलं की धर्मविवेचन दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची ग्रंथसंपदा आहे, तसेच परमहंसिक ब्राह्मण धर्म हे दोन जे पुस्तक आहेत त्यांचे लेखन करून ते काय करत, परमहंस जे काही सभा आहेत त्यामध्ये तत्त्वज्ञान त्याचं रुजलेलं होतं आणि ते आधुनिक पद्धतीने त्याची मांडणी केली होती. तर यामध्ये परमहंस सभा आहे, त्या परमहंस सभेचे काय काय तत्त्वज्ञान होतं म्हणजे जातीभेद मान्य करू नये, पूर मूर्तिपूजा करू नये, एकेश्वरा एकेश्वरवादाचा पुरस्कार करावा. जर ज्याप्रमाणे मानव धर्मसभेची तत्त्व होती तसेच याचीसुद्धा तत्त्व होती. आणि यामध्ये ॲडिशनल गोष्ट म्हणजे काय, आधुनिक पद्धती. आधुनिक पद्धती म्हणजे काय, स्त्रियांना त्यावेळेस पुनर्विवाह करण्याचा अधिकार नसायचा. मग यांनी मांडलं की स्त्रियांना पुनर्विवाह करू द्यावेत आणि तसंच स्त्रिया आहेत महार मांगवादी आहेत, लोकांना विद्या द्यावी असं त्यांनी सांगितलं होतं, कारण स्त्रियांना शिकण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. आणि महत्त्वाची गोष्ट ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं हे स्टेटमेंट पाठच असायला पाहिजे, मनुष्याची गुणवत्ता कुळावरून नव्हे तर त्याच्या गुणांवरून ठरवावी असं सांगितण्यात म्हणजे सांगितलं आहे. तसंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी बुद्धिप्रामाण्यवाद म्हणजे विवेकानुरूप कर्म असावे असं सुद्धा सांगितलेलं आहे. तर समोर आपल्याला ज्ञानप्रसारक सभा आहे त्याच्याबद्दल अभ्यासायचं आहे. तर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुंबई येथे एल्फिन्स्टन कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांनी मिळून ज्ञानप्रसारक सभेची स्थापना केली होती आणि दादोबा पांडुरंग हे जे होते त्या सभेचे कोण होते, अध्यक्ष होते. तर ज्ञानप्रसारक सभेचे आपण उद्दिष्ट बघितले तर आपल्या देशबांधवात ज्ञानाचा प्रसार करणे, समाजामध्ये जागृती घडवून आणणे हे काम जे आहे ते ज्ञानप्रसारक सभा करत असे. तर हे सुद्धा लक्षात ठेवा की ज्ञानप्रसारक सभेची स्थापना अठराशे अठ्ठेचाळीस कुठे, तर मुंबई या ठिकाणी. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे काही महत्त्वाचे ग्रंथसंपदा आहे, त्यामध्ये मराठी भाषेचे व्याकरण आहे, धर्मविवेचन आहे, परमहंसिक ब्राह्मधर्म आहे, मी तुम्हाला आधीच सांगितले आहे त्या गोष्टी. नंतर मराठी व गुजराती नकाशांचे पुस्तक आहे, मराठी लघु व्याकरण, तसंच मराठी भाषेच्या व्याकरणाची पुराणिका, परमहंसिक ब्राह्मण धर्म, शिशुबोध, म्हणजे शिशुबोध जो होता अठराशे एक्क्यान एकोणनव्वदमध्ये म्हणजे त्यांच्या मरणोत्तर तो प्रकाशित झाला होता. नंतर विधवा श्रमार्जन हा संस्कृत लेख त्यांनी लिहिला आहे. केकावली यशोदा पांडुरंगी टीकेसह प्रस्तावना त्यांनी केली आहे. नंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आता आपल्याला माहिती आहे बाबा पद्मानंद जे आहे तर हे एक समाजसुधारक आहेत आणि त्यांनी यमुना पर्यटन या नावाची कादंबरी लिहिली होती आणि या कादंबरीवर दादोबा पांडुरंग यांनी पुनर्विवाह विषय संस्कृत भाषेमध्ये लेख लिहिला होता. हा सुद्धा लेख प्रसिद्ध लेख होता त्यावेळेचा. तर अशा प्रकारे दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत यांची काही ग्रंथसंपदा आपण बघितली. तसंच याचप्रमाणे प्रार्थना समाजसुद्धा आहे. प्रार्थना समाजाची स्थापना आपण बघतो मुंबईमध्ये अठराशे सदुसष्टमध्ये झाली. त्याचा वारसा कुठून घेण्यात आला होता, भागवत धर्मातून वारसा घेण्यात आला होता. प्रेरणा कोणा कोणाची होती, केशवचंद्र सेन यांच्याकडून प्रेरणा घेण्यात आली होती आणि ते प्रामुख्याने ब्राह्मो समाजाशी रिलेटेड होते. कोण, केशवचंद्र सेन. तर या समाजाचे मुखपत्र को काय होतं यावर सुद्धा प्रश्न विचारतात. तर सुबोध पत्रिका या समाजाचे मुखपत्र होतं आणि स्थापनेमध्ये सहभाग कोणी घेतला होता, तर्खडकर बंधू आहेत, म्हणजे ते त्रिमूर्ती आहेत, भास्कर भास्कर तर्खडकर आहे, त्याच्यानंतर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर आहे आणि दादो नंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे तीन बंधू आणि वामन आबाजी मोडक तसेच न्यायमूर्ती चंदावरकर आणि भांडारकर हे त्याच्याशी रिलेटेड होते. कोणाशी? प्रार्थना समाजाशी. तर अशा प्रकारे आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर आहे यांच्याशी रिलेटेड आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी कव्हर केल्या. आणखी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, जसं की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची वैचारिक बैठक कोणासारखी होती विचारू शकतात. तर राजा राममोहन राय यांची मिळती यांच्याशी मिळती जुळती होती. तसंच आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठराशे चौवेचाळीसमध्ये त्यांनी मिठाच्या कराविरुद्धसुद्धा मोर्चा काढला होता. अठराशे बावन्नमध्ये त्यांनी बॉम्बे असोसिएशन स्थापनेत मोलाचं कार्य केलं होतं. तसंच अठराशे बावन्नमध्येच अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर म्हणून सुद्धा त्यांची नियुक्ती झाली होती. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायमूर्ती रानडे आहेत यांच्या मते धर्मजिज्ञासा करणाऱ्या तत्त्वचिंतकांच्या श्रेणीत दादोबा पांडुरंगांना अत्युच्च स्थान देण्यात यावे अशी त्यांची योग्यता आहे, असं स्टेटमेंट आहे किंवा उद्गार कोणी काढले आहे तर न्यायमूर्ती रानडे यांनी काढलेले आहेत. यामध्ये आयोग प्रामुख्याने प्रश्न कुठे विचारतो तर प्रामुख्याने ज्या काही सभा मी तुम्हाला सांगितले, मानव धर्म सभा, परमहंस सभा आहे, ज्ञानप्रसारक सभा यावर प्रश्न पडलेला आहे. धर्मविवेचन हे जे त्यांची ग्रंथसंपदा आहे, परमहंसिक ब्राह्मधर्म ग्रंथसंपदा आहे यावर प्रश्न पडलेले आहेत. आणि त्यांचे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर्खडकर यांना काय म्हटलं जातं तर मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखलं जाते, यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे लेक्चर कव्हर केलं, म्हणजे समाजसुधारकांमध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल समजून घेतलं. आता हे लेक्चर तुम्हाला कितपत समजलं यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, जे फॉर्म केलेले आहेत ते प्रश्नां त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. तर पहिला प्रश्न आहे, तर्खडकर बंधूंनी प्रार्थना समाजाच्या स्थापनेसाठी कोणाकडून प्रेरणा घेतली होती? तर ऑप्शन आहेत राजा राम मोहन राय, दोन आहे दादाभाई नौरोजी, तीन आहे रवींद्रनाथ टागोर, चार आहे केशवचंद्र सेन. तर यापैकी योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशाच प्रकारे प्रश्न क्रमांक दोन आहे, दादोबा पांडुरंग यांनी अठराशे चौवेचाळीसमध्ये कोणती संस्था सुरत येथे स्थापन केली? ऑप्शन आहेत, एकमध्ये सांगितलं आहे मानवधर्म सभा, दोन ज्ञानप्रसारक सभा, तीन परमहंस सभा, चार प्रार्थना समाज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर अशा प्रकारे हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर असेच लेक्चर आपण कंटिन्यू करू, बाकीचे सुद्धा महत्त्वाचे समाजसुधारक आहेत ते सुद्धा आपण कंटिन्यू करू. बाकीच्या महत्त्वाच्या ज्या काही सिरीज आहेत सायन्सशी रिलेटेड आणि बाकीच्या सगळ्या सिरीज आपल्याला अपडेटेड करायच्या आहे. समोर करंटचे लेक्चरसुद्धा घ्यायचे आहेत, म्हणून चॅनलसोबत लिंक राहा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच तुमचे कुठल्याही प्रकारचे सजेशन, ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रकारचा प्रश्न तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, कम्युनिटी सेक्शनमध्ये बिंदासपणे मांडू शकता, बोलू शकता, तर फ्रीली बोला. चला तर मग भेटूया पुढील भागामध्ये अशाच अपडेटेड माहितीसह, नॉलेजेबल व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो.